नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आबा पावशे, शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज विशेषतः व्हिडिओ बनवण्याचे कारण असं आहे की सर्वात प्रथम आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सदस्य व्हा, जेणेकरून आपल्याला अतिशय महत्त्वाची माहिती माझ्या व्हिडिओतून मिळणार आहे. भविष्यात मी शेतकऱ्याचे जे प्रश्न असतात, शेतकऱ्याच्या काही मुलाखती, कुठलीही शेतकऱ्याची पिकं असतील आणि त्या शेतकऱ्यांच्या मुलाखती घेऊन आणि स्वतः जो काय मला अनुभव आला आहे ते सर्व व्हिडिओ भविष्यात मी तयार करून या यूट्यूबला मार्फत आपल्याकडं पोहोचवणार आहे. तरी आज सर्वात महत्त्वाचा विषय असा आहे, बघा बघून घ्या, आपण आता या ठिकाणी हा केळीचा घड आहे. तर या संदर्भात या दांड्यापासून या कमळापर्यंत जी काय माहिती आहे ती सर्व आपल्याला देणार आहे. तर तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, अरुण तुळशीराम कदम, माही जळगाव, तालुका कर्जत, या शेतकऱ्याचा काही दिवसापूर्वी मला फोन आलता. त्यांचं मत असं आहे की आम्हाला नक्की कमळ कसं आहे, फिंगर ऑफ प्रिंट काय आहे आणि कमळ मोडताना काय काळजी घ्यायची याची विस्तृत माहिती आपल्याला आपणाकडे द्या. तर त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवतोय. सर्व शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघावा ही विनंती आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या हातात हे काय बघा, हा कटिंग झालेल्या झाडाचा एक दांडा आहे. माझी बाग आता कटिंग होते, काही दिवसापूर्वी कटिंग झाली, चालू आहे कटिंग. तर दांडा नीट बघून घ्या. इथून आता मला वरती तर दाखवणं शक्य नाही, तर दांड्याला सुरुवात या ठिकाणाहून होते, इथून बघा. आणि या ठिकाणी मी काय केलंय, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, 8 फणी फक्त धरलेले होते. तर या 8 फणीचं मला ॲव्हरेज या ठिकाणी 25 kg बिगर हंगामी लागवड होती मिळालेलं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, अरुण तुळशीराम कदम, तालुका कर्जत यांचा फोन आलेला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की कमळ नेमकं कसं मोडायचं त्याचं प्रत्यक्षित मी या ठिकाणी दाखवतोय. जरा अलीकडे घ्या व्हिडिओ बघा. हे कमळ जे वेन झाल्यानंतर हे अशा पद्धतीनं हे पहिलं हे जे बारीक सारीक त्या गोष्टी आहेत हे पहिलं काढून घ्या, तुम्ही बघून घ्या. आता ही शेवटची फणी आहे. शेवटची फणी अशा पद्धतीने आहे. या ठिकाणी ही बारकी केळी असतात, काही ठिकाणी याचं लक्षण शेवटच्या फणीच आहे. तर ही बारकी केळी आहे ही तर मोडायचीच आहेत, पण मला या ठिकाणी गोंडा ठेवायचा आहे. गोंडा कसा मोडतोय बघा. गोंड्याची फणी या ठिकाणी मी कशी कट करतोय बघा. हे अशा पद्धतीने मी कट केलेला आहे. थोडा हात तिरका करायचा असतोय. तर बघा शेतकरी मित्रांनो, गोंडा म्हणजे काय, गोंडा कशाला म्हणायचं. ही जी एक केळ आपण ठेवतो याला गोंडा म्हणायचं. आणि आता हे कमळ आहे, खाली कमळ आहे, तर बघून घ्या. तर बघून घ्या, कमीत कमी 6 इंचावर हे कमळ कट झालेलं पाहिजे. मी आता हे माझ्याकडे जो पिलं कापायचा येळ आहे त्यांनी कट करतोय अगदी व्यवस्थित.
बघा, हे कमळ मी अशा पद्धतीने कट केलंय, जेणेकरून खालून या ठिकाणी बुरशी लागते आणि बुरशी लागल्यानंतर या ठिकाणापर्यंत अशी बऱ्यापैकी येते पुढं जात, जसं घडाची वाढ होईल तशी. म्हणून 6 इंचावरून गोंडा या ठिकाणी आपण ठेवायचा आहे. याला खूप महत्त्वाचा हा पार्ट आहे गोंडा म्हणजे. आता ह्या गोंड्याच्या वरची फणी मी उडवली तर बघा आता फण्या राहिले किती ते मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 फण्या राहिल्या. आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय सांगतो, फिंगर ऑफ. केळीचे फिंगर ऑफ मोजले जातात. व्यापारी ज्यावेळेस आपल्याला एक्सपोर्टला माल जर आपल्याला पाठवायचा असेल तर त्यावेळी अतिशय उच्च क्वालिटीची केळी असली तर ती एक्सपोर्टला जाते. तर फिंगर ऑफ म्हणजे काय बघा, आता ही फणी आहे, मी गोंडा फणीची फणी मोडलेली होती. तर यात किती फिंगर आहेत तुम्हाला सांगतो, 2, 4, 6, 8, 10. हे 10 फिंगर मी या ठिकाणी आता कट केलेले आहेत. तर फिंगर म्हणजे काय नीट लक्षात घ्या, ही जी एका फणीत केळाची संख्या आहे त्याला फिंगर म्हणतात. तर आता आपण सरासरी आता वर हात पोचत नाही, या ठिकाणी फिंगर मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 11 दोन्ही 22 फिंगर ऑफ ह्या फणीचं मधले आले इथं. हा गोंडा आहे आणि ह्या गोंड्याच्या शेजारी मला या ठिकाणी 20 केळं लाभलेली होती. हा माझ्या बागेतलाच व्हिडिओ आहे. आता आपण या ठिकाणी तुम्हाला वादी कशाला म्हणतात ते सांगणार आहोत. ही फणी आहे आणि वादी, वादी म्हणजे काय तर हे जे केळ आहे संपूर्ण संपूर्ण जे केळ आहे एक केळ, ह्या केळाला वादी म्हणतात. ही वादी जर तुम्हाला चांगली, आता ही वेण होऊन एक 7-8 दिवसापूर्वीचा, 5-6 दिवसापूर्वीचा घडा आहे. हे जी वादी एक साधारण 6 इंचापर्यंत आहे. आता आपण काय करणार आहोत, अशाच पद्धतीचा दुसरा एक या ठिकाणी घड आहे. याचा एक गोंडा फणीचा शेवटचं ही गोंडा फणीचं हे आहे, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मोडणार आहे. हा गोंडा राहिला, खाली कमळ आहे. कमळ आपण अशा पद्धतीने कट करणार आहे. आपण मोडू पण शकता कमळ. हे 6 इंच कंप्लीट या ठिकाणी राहिलेलं आहे. आता आपण ह्या गडाला किती फणे आहेत ते बघूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 आणि 11 आणि ही 12वी फणी निघलेली होती. तर याला 12 आहेत. या ठिकाणी मला 10 फणे ठेवायचे आहेत. तर यातले 2 फणे मी या ठिकाणी कट करणार आहे खालनं. ही एक कट केली आणि बघा ही दुसरी एक कट करत आहे. फणे अशा पद्धतीने मोडून घ्या. या 2 फण्या मी या ठिकाणी कट केलेल्या आहेत. तर असंच आपण का करायचं, तर बघा ह्या 2 फण्या मी उडवलेल्या आहेत, तुमच्या समोरच उडवलेल्या आहेत. याला 13 फण्या या गडाला लाभलेल्या होत्या आणि या ठिकाणी अशा पद्धतीने गोंडा ठेवलेला आहे. खाली 6 इंचावर बरोबर इथं 6 इंचावर हे खाली कमळ कट केलेला आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय या केळीच्या संदर्भात असा असतो, या 2 वरच्या आणि खालच्या फणीत अंतर नेमकं खाली किती आहे, कमीत कमी 6 इंचाचं तरी अंतर पाहिजे दांड्याला. आता आपल्याला 6 इंचाचं अंतर या ठिकाणी लाभलेलं आहे, वरपर्यंत दाखवा, 6 इंचाचं अंतर कंप्लीट लांबलेलं आहे. याचा भविष्यात काय फायदा होतो की आपली जी वादी आहे, केळं वाढायला ज्यावेळेस आपला घड वाढीला लागतो त्यावेळेस या सर्व गोष्टीचा फायदा होत असतो. त्यासाठी झाड अत्यंत मजबूत असणं आवश्यक आहे. बघा, हे झाड खोडव्याचं झाड आहे, याचा बुंदा पण बघून घ्या, अशा पद्धतीने बुंदा आहे. तशाच प्रकारचं हे तिसरं झाड आहे. आपण वेगवेगळ्या ठिकाणी आलोय. एक 100 एक झाड आपल्या बागेत असे आहेत, कॉलर रॉटनं गेल्यानंतर परत नंतर कंदाला फुटलेली आपण झाडं ठेवलेली आहेत. सर्वप्रथम हे खालचं कमळ सगळं साफ करून घ्यायचंय आणि आपल्याला आता या ठिकाणी गोंडा ठेवायचा आहे. इकडून दाखव, गोंडा ठेवायचा. तर हे असं कट करून घ्या व्यवस्थित, त्या बाजूला मजबूत धरायचं आणि असं मोडायचं. तर असं केल्यानंतर थोडंसं हे असं होऊ शकतं एखाद्या वेळेस. आता हे माझ्याकडून इथे एक टोपण निघलेलं हे झालेलं, त्यांनी बुरशी येऊ शकते, पण एवढा काही याची अडचण नाही. तर या तिसऱ्या घडाची आपण फणी मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10वी गोंड्याची या ठिकाणी फणी होती, ही आपण आता कट केली. तर ही नवी फणी आपण या ठिकाणी उडवायची. नवी फणी अशा पद्धतीने उडवूया आणि या 8 फणी आपल्याला एकदम चांगल्या पद्धतीने पुढे जाऊन सशक्त बनवायचे आहेत. आणि यातील अंतरही चांगलं आहे, दांडा पण चांगला आहे, बघून घ्या, झाड पण चांगलं आलेलं आहे. आपण आता या गडाच्या सर्व फणी किती आहेत टोटल आधी मोजून घेऊया. एक गोंडा फणी आपण या ठिकाणी गोंडाची फणी जी आहे ती उडवलेली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10वी फणी गोंड्याची होती. तर आता थोडं या बाजूवर बघा, आता 10 फण्या या ठिकाणी या गडाला उमललेल्या होत्या. आता यात आपल्याला काय करायचंय की ही गोंड्याच्या वरची फणी उडवायची. उडवायची म्हणजे ही का उडवायची याचं मी पुढे तुम्हाला सांगतो सविस्तर. हे अगदी काही सेकंदात होतं, जेणेकरून या ठिकाणी व्यवस्थित अगदी फणी उडवायची, बुरशी वगैरे लागू शकते. आणि ही फणी उडवल्याचा काय फायदा आहे मी पुढे सांगतो तुम्हाला. गोंड्याच्या शेजारी या ठिकाणी मला 18 केळं या शेवटच्या फणीला लाभलेली होती आणि त्याच्यावरची फणी उडवली, ही फणी उडवली, याला 22 केळं लाभलेली होती आणि मध्ये आपण मोजलं त्या ठिकाणी 22 केळं होती. तर आता आपल्याला राहिलेल्या फण्या मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 8 फण्या मला या ठिकाणी. आता हे खोडव्याचं झाड आहे. माझ्या बागेला गेल्या वर्षी उन्हाळ्यात अतिउष्णतेमुळे कॉलर रॉट आलता आणि त्यानंतर खाली कंदातून जे दुसरं झाड निघतं ते मी ठेवलेलं होतं आणि हे खोडव्याचं झाड आहे असे तुम्ही गृहीत धरा. तर बघा शेतकरी मित्रांनो, हा जो दांडा आहे याची कटिंग झाली आहे. याला फक्त मी 8 फण्या ठेवलेला आणि 8 फण्याचा मला 25 केजी जावरेज बसले. तर फण्या कमी का करायच्या याचं तुम्हाला सर्वप्रथम मी कारण सांगतो. फण्या ज्यावेळेस आपण खालून कमी करतो त्यावेळेस घडाची वाढ ही संपूर्ण एक समान होत असते आणि एक समान वाढ झाल्यानंतर आपण ज्यावेळेस पुढे विक्रीला व्यापारीला आपला प्लॉट घेऊन जातो व्यापारी लेवलला, त्यावेळेस आपल्याला याचं अजिबात बिलकुल त्रास होत नाही. तर अरुण तुळशीराम कदम यांनी मला फोन केल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना माझं एक आव्हान असं आहे की आपण ज्यावेळी केळीची लागवड करतो त्यावेळेस कोणाचं तरी मार्गदर्शन घ्या. जुने केळी बागायतदार असतात त्यांना हे सर्व गोष्टी माहिती असतात, बऱ्यापैकी माहीत होतात, पण अजून बऱ्याच जणांना हे माहिती नाही की गोंडा कशाला म्हणतात, गोंडा फणी कशाला म्हणतात, फिंगर ऑफ प्रिंट कशाला म्हणतात.
वादीतील अंतर किती असायला पाहिजे, वादी कशी असायला पाहिजे, केळाची क्वालिटी कशी असायला पाहिजे, या गोष्टी बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत नाहीत. तर भविष्यात जाऊन आपण जर मार्केटिंगला माल आपला पोचवायचा असेल तर अशा पद्धतीनं उत्कृष्टरित्या नियोजन आपण केळी बागाचं केलं पाहिजे. तर आजच्या व्हिडिओत मी आपल्याला एवढीच माहिती देत आहे. धन्यवाद, नमस्कार.